नमस्कार मित्रांनो, मी संदेश केरेकर, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, इकडे हे पूर्ण भात कापणी झालेली आहे. आता इकडे चोंडे पूर्ण रिकामे झालेले आहेत आणि इकडे मुले आता आमच्या गावचा वानखेडे स्टेडियम तयार करत आहेत तिकडे खेळण्यासाठी. आणि चला तर आपण बघूया या व्हिडिओमध्ये आमच्या क्रिकेटच्या वानखेडे स्टेडियमची तयारी गावाकडची. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आणि आपल्याला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. चला, आपल्या गावाकडील वानखेडे स्टेडियम व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. बघू शकता आपण इकडे पूर्ण भात कापून झालेले आहे. इकडे हे चोंडे पूर्ण रिकामे झालेले आहेत. आणि इकडे बांबूचं पारद आहे चोंडेमध्ये. आता याचा उपयोग आता पोपळीसाठी करता करण्यासाठी करतात. आणि इकडे आता मुले क्रिकेटचं ग्राउंड तयार करत आहेत. बघू शकता आपण इकडे समोर भात कापणी झाली होती चोंड्यामध्ये. इकडे क्रिकेटचं ग्राउंड तयार करण्याचं काम चालू आहे. इकडे पिच काढत आहेत मुलं. आणि इकडे आमचा निखिल आणि ह्याचं नाव काय रे? संग्राम. आणि राज कुठे गेला काय आणायला? आणि निखिल आणि इकडे संग्राम आहे. हे आता इकडे पिच बनवत आहेत दोघेजण. क्रिकेटचं ग्राउंड नीट कुठं रे, नीट नीट बघू शकता आपण इकडे कसं दोघं कामं करतात.
वाटार लावड्यानं जरा त्याला.
आणि इकडे राज आहे,
लवडे लय झालाय.
असा ना असा.
तुम्ही त्यांना ट्रेनिंग देतोस का इकडे ना?
मग अशी ज्ञान पहिले सगळं.
अरे लावड्या, असं झाडा बोलतोय एवढं तिकडे गेला आता.
एवढा.
आपू आता आपल्या इकडे चोंड पूर्ण कापून झालेलं आहे, पूर्ण शेती कापून झालेली आहे. राज इकडे सांगायला आलाय त्यांना आमची टेक्नॉलॉजी राज. याच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
ती नेल.
आमचा पजू आमचा आला आता शाळेतून.
इथं बघ तिथं.
पजू ऐका ऐका लवकर, पजू ऐकर.
इथं.
पजू रागत बघतोय, त्याला क्रिकेट खेळायचं आहे आता लवकर लवकर.
ए नको रे. मार.
आता शाळेतून आलाय तो.
अण्णा.
ह्याचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपलं मागाशी नाव सांगितलेलं आहे, टेक टेक्नॉलॉजी राज.
ए राज
आमचा पजू, पजू उचला गम्याला ते इथे टाक. आपल्याला पी पिच बनवायची आहे ना.
राज
पण इकडे बघा रे,
अय
अ इकडे बघ.
अरे जा घेऊन चल.
नाही होत
पाय पड.
पजू काय करतोस बघून मातीचं, इकडे बघ, हाय कर. हा शाबास. हे नीट कुदला रे, बॉल स्पिन झालं पाहिजे व्यवस्थित.
ये
नीट बनव पिच. आमचा वानखेडे स्टेडियम गावाकडचा.
जायला ये.
तुझी तू खेळली ना क्रिकेट? हा आपण खेळलो.
अहो का कसा लागतात?
हा ए बोलाय पाहू ना, आम्ही इकडे क्रिकेटचा ग्राउंड तयार करतोय, खेळायला आहे सगळे मी.
चैनल को सब्सक्राइब करिए. चैनल को आप, मुझे पता है आप लोग नहीं करते, चैनल को सब्सक्राइब कीजिए.
ए मराठीत बोल.
हम लोग मराठी है, मराठी.
हा
This is the hot.
माहिती आहे तुम्ही आम्हाला लाईक कर.
आमची दीदी आलेली आहे. दीदी हाय कर. हा दीदी आली आमची. पजू पण आहे.
तिकडे दाखव, तिकडे दाखव.
नाही त्यांना नको. आता मी इकडे क्रिकेट खेळणार. भांबरुडीचा पाला ह्याच्या आम आम्ही पोपटी बनवण्यासाठी उपयोग करतो. आपण कशासाठी करता कमेंट करून नक्की सांगा. आता थंडीचा सीझन चालू आहे. आता पावटे तयार झाले का आम्ही इकडं पोपटीचे लावणार आहोत.
आम्हाला ऊन लागतंय.
आपण लावता का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे हा
कॅमेरामॅन आहे
वानखेडे स्टेडियमची तयारी चालू आहे क्रिकेट खेळण्यासाठी. इकडे पजू आलाय, दिदी आले आणि इकडे निखिल आणि इकडे संग्राम.
तर अर्धे लोक
ए लवकर तयार करा चला.
तो त्याला घरात बोलवते.
बाबा हाय कर. हा हाय पजू इकडे बघ, इकडे बघ. ए दोघांनी इकडे बघा. पजूने I D पण नाही काढला अजून. हे झालं काय? आता ह्याच्यावरती काही चोपायला लागेल ना.
मालक आलेत स्टेडियमचे.
हम्म. आमचा वानखेडे स्टेडियम गावास गंचा. नक्की कमेंट करा आपण खेळतो का नाही अशा वानखेडे स्टेडियम होती.
नक्कीच सबस्क्राईब करू आम्ही तुम्हाला.
तू काय बघत नाहीस मग तू हे नाही करत, कमेंट नाही करत.
बघतो तुझे व्हिडिओ.
असं काळजी करायचा, असं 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 करायचं थंब. तू तू पण नाही करत.
लहानपणाने करत नाही बोलतो.
मी लहान आहे काय? हो काय रे?
क्रिकेट नाही खेळता येत काय नाही.
कोण मी खेळत नाही, आता नाही खेळत, खेळायचो पहिला मी. आणि आपला इकडे हा गोडीचा डोंगर, धुका आहे त्यामुळे दिसत नाही आहे. थंडी सीझन चालू आहे ना. पलीकडे आपला रायगड किल्ला आणि आपली ही सह्याद्री, हे उंच उंच डोंगर. आणि इकडे आपली म्हाड्या माडीशी.
अ, या आता पिच बनवा. पिच बनवायचं.
आता मी इकडे हे करणार, पिच पिच बरोबर आहे का नाही ते बनवून घे, बनवून घे लवकर.
Coaching this is the umpire नाही, अंपायरचा ह नाही येत.
अंपायर मग मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आम या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण बघितलं आमच्या वानखेडे स्टेडियमची क्रिकेटची तयारी चालू, इकडे ग्राउंडचं काम चालू आहे, ते आपण व्हिडिओमध्ये बघितलं.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यानंतर बघ तिकडं दगडे
भेटूया आपण असेच नवीन व्हिडिओमध्ये.
पक्षी बघ तिकडे.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you.